चालू करा. बघा, सासूबाई आमच्या पंढरपूरला जाऊन आल्यात. वारीत गेलते बघा, दिंडीत चालत चालत जाऊन आले ते.
सुना माझ्या सगळ्या चांगल्या आहेत, त्या चांगलं राहू दे, चांगलं होऊ दे मग म्हणून मी पंढरपूर करायला पंढरीच्या वाऱ्या करते. दोन वाऱ्या चालत गेल्या, मला काय जिकून झालं नाही. पायाला फोड नाही की काय, अंगाला काय नाही. अशी एखादा ह्याच्यावर चालून इमारत गेल्या आणि जाऊन आल्या.
इकडे इकडे असे.
फास्ट. सगळं त्यांचा सगळा संसार चांगला हो, माझ्या लेकांचं सगळं चांगलं हो म्हणून पंढरपूरला चालले मी, जाऊन आल्या.
जाऊन. हा, ठेवा आता.
असं असं खालचं इकडे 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 उगवायच्या घरी.
नदी इकडे.
सगळी शिंदा आशीर्वाद देते, चांग उद्या पांडुरंग पाहू द्या तुम्हाला.
मोबाईल पर आईच्या पाया.
काशीलिंगा माझ्या बाळाशींचं सोन्या म्हणून दे. पंढरीच्या पांडुरंगा, माझा बाप पहिलं भजन कीर्तन म्हणत होता, म्हणताना मला पण आवड झाली जाऊन यावं असं, म्हणून मी पंढरपूरला चालल्या. माझा बाप भजन म्हणत होता, कीर्तन. चांगलं लेकरा बाळाशीला आशीर्वाद दे पांडुरंगा.
मग दर्शनही चांगलं झालं का ते?
एक नंबर दर्शन. सगळ्याशींना दर्शन गावलं नाही तर मी आणि ती मॅडम दयानंदची बायको, आम्ही काय केलं दोघींनी उठून सगळं आवरल्यावर आम्ही गेलो. सगळी पाक मोहर माणसं पळाली, ते आम्हाला होईना चालणं. गेरसाली मी बघितलं होतं, गेरसाली चालून चालून लई शिंगली म्हणताना नाही एका पोलिसाला आम्ही काय केलं, म्हटलं तूच पांडुरंग हो दादा, आमचा आशीर्वाद घे. आम्ही पाय पाय दिंडीत आलो मी आणि आम्हाला जरा आज सोडतो का म्हटल्यावर 5 मिनिटं थांबा म्हणला. आमचं देवाच दर्शन एक नंबर झालं. पावती तिकून फाडून आणले, तुम्हाला दाव काय इटला.
दाखवा दाखवा.
दिलं देवान मला दर्शन, देवा चांगलं झालं म्हणून. आणि पुरुषींना म्हणलं हो की इठ्ठल रुक्माची पावती तिकून मी फाडून आणल्या. इटलाच दर्शन एक नंबर झाले, का तासात जाऊन इटलाला भेटून आलो आम्ही. असल्या हां.
बघा, पावती आहे ही विठ्ठल रुक्मिणीची.
हां.
एकदम जाऊन पायाचं दर्शन घेतलंय आमच्या सासूने.
आषाढीत दर्शन गावत नाही तर कशी पुण्य आहे ती आम्हालाच काय कळेना. लोकांनी चिरमुर आणले.
तर बघा, सासूने आमच्या पंढरपुरातून आमच्यासाठी बघा गजरा आणल्यात असं मस्त. बघा किती छान आहे ते. आम्ही तिघी आहे सुना, तर तिघींना पण घेऊन आलेत बघा. एकीला आणल्यावर एकीला राग नको म्हणून तिघीला पण तीन घेऊन आले ते.
ही वाटायला भंडारा, कुकू सगळ्यांनी द्यायला.
बघा, मुलींना गळ्यातलं पण आणलंय असं.
आणि ही पोळ्या करायला वाटायला.
बघा किती छान आहे, मस्त आहे.
पोळ्या वाटायचं ही पुसलंच नाही की कसं करायचं निघेना.
बघा, तीन गजर आहेत बघा, मस्त आहे ते, किती छान आहे ते बघा. हे एक, दोन, ही एक, तीन आहे ते.
आणि पुरण वाटायचं आणलंय.
आणि हे बघा, हे पुरण वाटायचं पण आणलंय.
कुकू, बुक्का आमच्या घरात लई ह्यायला.
बघा, अष्टीगंध, बुक्का, कुकू हाय. आणि बघा, चिरमुर आणले ते एवढं.
चॉकलेट पोरासनी खायला.
चॉकलेटचा पुडा आणलाय बघा मुलांना खायसाठी. बघा, पूर्ण अखंड पुडा आहे, आता मुलांनी फोडलाय. आणि बघा, मुलींसाठी असं बांगड्या पण आणले त्या. बघा, मस्त असं कंडा आहे ते. बघा किती छान आहे ते. हे बघा.
चिरमुर जाऊ.
बघा किती छान कंडा आणले ते. आणि चिरमुर बघा एवढं आणले ते प्रसाद सगळ्यांना.
त्यांचं नाव घेते, त्यांचं नाव घेते ती देवी. जवानान संपायची लावती. नको बरं आहे. मंत्री मंत्री.
आणि त्या आमच्या सासूबरोबर एक मॅडम होत्या, त्यांना पण आमच्या सासूने कंड घेतल्यात बघा असं. मग त्यांना द्यायचं विसरले, आता नेऊन उद्या नेऊन देतात त्यांना त्यांच्या घरी जाऊन. बघा छान आहे ते. तर बघा सगळं तरी पंढरपुरातून आणलेलं कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाय पाय करायला.
पाय पाय जाऊन आल्यात पंढरपूरला सासू आमची. नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.
ही माझ्या मधल्या लोकाचा लोक. आजी पंढरीने आल्या, पाया पडाले माझं सोनं. मला एक मोका चॉकलेट.
तर बघा, आमच्या दाजींनी गाडी घेतले नवीन शोरूममधनं काढले. बघा कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.